नमस्कार, गावगाडा या यूट्यूब चॅनलवरती आपण ग्रामीण भागातील शेतीशी निगडीत असे वेगवेगळे व्यवसाय, त्यामध्ये खास करून शेळीपालन, गायपालन आणि या सगळ्या गोष्टी आपण दाखवत असतो. आज आपण रिटायर जे जिल्हा परिषदेचे शिक्षक आहेत अशा माणसाची, त्या माणसानी शेळीपालन केलेलं आहे. ते शेळीपालन 1, 2, 3 या शेळीपासून आत्ता कुठंपर्यंत पोचले आणि यशस्वी शेळीपालन यांनी कसं केलं ते बघण्यासाठी आपण कांबळे सर यांच्याकडे आलेलो आहोत. तर त्यांचा परिचय आपण करून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव मोठ्यानं सांगा.
माझं नाव विजय श्रीरंग कांबळे, राहणार बिटले, तालुका मोहोळ.
बर. मग ह्याची सुरुवात तुम्ही कधी केली?
मी 5 वर्षापूर्वी सुरुवात केली.
बर, 5 वर्षापूर्वी.
एक शेळी आणली होती फक्त मोहोळवरनं.
बर, त्यातली
त्याच्या मागं 2 पाटी होत्या लहान पाटी आपल्या 2.
लहान बरं बरं बरं, 2 पाटी होत्या.
2 पिल्ली होत्या, त्या पाटी होत्या दोन्ही.
ती कितीला आणली होती शेळी?
7,000 रुपयाला.
म्हणजे 7,000ला एक शेळी आणि 2 पाटी होत्या.
2, हां, 2 पाटी.
मग त्याच्यापासून तुम्ही पाटी विकल्या का पुन्हा त्याच्याच वाढवत गेला?
त्याच्यापासून पाट एक सुद्धा विकली नाही, फक्त बोकडं विकली आजपर्यंत.
बर.
आणि आता सध्या 70 नग आहेत एकूण सगळे, लहान मोठे 70 नग आहेत एकूण.
आता हे सगळे 70 नग आहेत. मग त्या शेळ्यांची उत्पत्ती वाढवत वाढवत तुम्ही गेला आणि बोकड फक्त विकले.
हां हां,
किती वर्षापूर्वीपासून?
5 वर्ष झाली आता.
5 वर्ष होत. त्या 5 वर्षामध्ये तुम्हाला ह्या सगळ्या शेळी पालनातून किती फायदा झालाय
2 लाख रुपयाची बोकड विकली आजपर्यंत.
आजपर्यंत? 2 लाखाची बोकड विकली. 2 लाख.
2 लाखाची बोकड विकली आणि हे सगळं आता फायद्याचं आहे आपलं हे.
हा बरोबर आहे. ही प्रॉफिटमध्ये, बाकीचं प्रॉफिटमध्ये राहिलेलं आहे.
हां हां.
आणि ह्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या जाती आहेत आता तुमच्याकडे? 70 नग आहेत.
आता सध्या गावरानच सगळे, एक शिरोई आहे फक्त
बर,
आणि एक उस्मानाबादी क्रॉस बिटल आहे.
बरोबर. आणि ही
हीच की, हीच उस्मानाबादी क्रॉस बिटल आहे.
बरोबर बरोबर.
आणि बाकी सगळे गावरानच आहेत आपले.
हा, म्हणजे गावरान शेळ्या तुम्हाला प्रामुख्याने. मग हे गावरान शेळ्याचं तुमच्या डोक्यात कशामुळे आलं?
हे कसं आपलं आपल्या आपल्या भागात कुठे फिरते ते, हिंडते ते, आजारी पडत नाही ते.
हा, म्हणजे आपल्या भागातल्या शेळ्या जर आपण विकत घेतल्या आणि आपल्या भागातच सांभाळल्या तर त्याचं प्रॉफिट चांगलं होतं. मार्केटच्या दृष्टीनं ती विकता पण येतात. कटिंगला किंवा पाळण्यासाठी विकायचं असेल तर त्या बोकडांना किंमत जास्त असते, त्यामुळे
विकण्यासाठी मला मार्केटला कुठे जायची पाहिजे कधी द्यायला नाही, इथे जागेवर येऊन सगळं घेऊन जाते.
जागेवर येऊन घेऊन जातात. म्हणजे विकायला कुठलं मार्केट लागत नाही. त्यामुळे कांबळे सरांनी ही ग्रामीण भागातील ज्या गावरान शेळ्या आहेत या गावरान शेळ्याचं उत्पादन करून 2 शेळ्या, एक शेळीपासून सुरुवात आत्ता 5 वर्षामध्ये 70 शेळ्या यांच्या फार्मवरती आहेत.
कुठली हां,
एक सांगा, याच्यामध्ये या सगळ्या शेळ्यांसाठी तुम्ही खाद्य किती एकरामध्ये लावलेलं आहे?
साधारणपणे 1.5 एकर आहे.
1.5 एकरामध्ये काय काय आहे?
दशरथ घास आहे 0.75 एकर, सुबाबळ एक अर्धा एकर, मेथी घास आणि गिनी गोल गवत.
दशरथ घास 0.75 एकर, सुबाबुळ, मेथी घास. बरोबर. म्हणजे या सगळ्या चाऱ्यांची तुम्ही आणि ह्यांना सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय काय टाकता आणि कसं नियोजन असतं?
हां, सकाळ सकाळी फक्त आम्ही स्वच्छ केलं, हे झाडून काढलं की मका टाकतो सगळ्याला.
बर बर.
साधारणपणे एक 3 शेर मका टाकतो एवढं सगळ्याला, 3 शेर, 3 शेर साधारणपणे.
त्या सगळ्यांना एक 100 ते 150 ग्रामच्या दरम्यान यावं अशा हिशोबानं तुम्ही मका टाकता.
हां, दरम्यान. हां हां.
सकाळी झाल्यानंतर पुन्हा नंतर
ते हां, ते झालं की एक तास फिरवून आणते ती.
म्हणजे अर्धबंदिस्त आहे.
हां,
बरोबर. म्हणजे एक तास फिरवून आणलं की पुन्हा नंतर
एक तास फिरून आणलं की पुन्हा एक कुट्टी आपली कडबा कुट्टी, तूर भुसा आहे, सोयाबीन भुसा आहे, साठवण करून ठेवलेली आहे.
बरोबर. हा, म्हणजे सोयाबीन भुसा, तूर भुसा आणि तुरीचा, हा म्हणजे कडबा कुट्टी.
कुट्टी, कडबा कुट्टी.
मग हीच सुका चारा तुम्ही त्यांना देताय.
सुका चारा देतो पहिल्यांदा सकाळ सकाळ, सकाळीच देतो साधारणपणे.
मग ती दुपारी देताय का सकाळी? सकाळी. हा, सकाळी. आणि मग दुपारचं कसं?
आणि दुपारी म्हणजे आहे आपण हिरवा चारा आणलेला आहे ती
हा, म्हणजे दशरथ घास, मेथी घास.
दशरथ घास, मेथी घास, सुबाबोळ.
बरोबर.
मग दिवसांना दोनदा चारा देतो.
हा, मग ह्याच्यामधली तुम्हाला आतापर्यंत या 5 वर्षामध्ये मरतूक किती झाली? मेल्या वगैरे असं काय?
मरतूक होते थोडी, होते थोडी मरतूक होतेच पावसाळ्यात.
थोडी होते. बरं बरं बरं. म्हणजे हे तुम्ही शिक्षक आहे स्वतः, रिटायरमेंट झाल्यानंतर तुमच्या डोक्यात ही प्लॅन कसा आला?
आपली आपली पूर्वी वडिलांची शेती आहे,
बरोबर बरोबर.
पूर्वी आपल्याकडे होतीच गाई म्हशी, पण त्यापेक्षा आता हे जरा त्यापेक्षा हे बरं वाटतंय शेळीपालन.
बरोबर बरोबर. त्याच्यामुळं म्हणजे मोठ्या जनावरापेक्षा शेळ्यांचं तुम्हाला बरं वाटलं.
हां, ह्याला थोडक्यात बघतंय. हां, एका दिवशी समजा मजूर भेटलेच नाही तर स्वतः करू शकतो आपण.
थोडक्यात बघता ह्याला जाय खायला. बरोबर. म्हणजे तुमचे तुम्ही आणून हे टाकू शकता, करू शकता म्हणून.
साठवण असल्यामुळे आपलं कोरडा चारा एक दिवशी पूर्ण दिवसभर कोरडा चारा टाकला तरी काय फरक पडत नाही.
हा, म्हणजे हिरवा चारा आणून टाकायला जर कोण नसेल मजूर तर कोरडा चारा जरी ते एक दिवस टाकला तरी चालतो, एका माणसावर सुद्धा भागू शकते.
नसलं हां, एका एका माणसावर भागू शकते एका दिवशी असं. आणि पाण्याची सोय मी आजच केलेली असल्यामुळे काय
पाण्याची सोय वेगवेगळी प्रत्येक कप्प्यामध्ये
कप्प्यात नाही, एकच केली सगळ्यात सगळे.
सगळ्यांना एकच केलेली आहे पलीकडे, पण लहान करडांना तेवढी
हां, एक तिथं एक साईडला त्यांना त्यांना तेवढे त्यांच्या कप्प्यात केलेले आहे.
बादल्या वगैरे ठेवलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये तुम्ही आता हे सगळं करताय तर ह्याच्यामध्ये बाकीच्या लोकांना आता जे नवीन जे करणारे जे आहेत त्यांच्यासाठी काय सल्ला द्याल तुम्ही?
हे अतिशय चांगला उद्योग आहे शेळीपालन, कारण काय ह्याला मार्केट शोधायची गरज नाही.
बरोबर बरोबर.
स्वतः येऊन मागायला लागतील लोक, आहे का विक्रीला काय.
स्वतः स्वतः. बरोबर. हा, बरोबर.
आणि आणि थोडक्यात बघते आपलं. आता समजा पाऊस पडला तर थोडं बाहेर फिरून आणलं, चारा कमी लागते.
चारा कमी लागतो, बाहेर फिरवून आणल्यामुळे चारा कमी लागतो.
आणि नाही समजा बंदिस्त पूर्ण केलं, अडचण असली एक दोन दिवस नाही सोडलं तरी सुद्धा चालतंय.
हा
त्यांना सवय लावली तशी आपण बाहेर सोडलं काय नाही सोडलं काय,
हा बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे तशी सवय लावलेली आहे.
तशी सवय लावली त्यामुळे अडचण नाही.
म्हणजे सोडलं तरी चालतंय, नाही सोडलं तरी चालतंय.
नाही सोडलं चालतंय.
म्हणजे सुका चारा आणि हिरवा चारा ह्याच्यावर ही सगळं व्यवस्थापन तुमचं सध्या आहे. ह्याच्यामध्ये आजारी पडल्यानंतर तुम्ही पडू नये म्हणून काळजी घेता का पडल्यानंतर लसीकरण वगैरे?
हा, लसीकरण की करतो मी. आता मलिकपेठचे डॉक्टर आहेत अरुण माळी सर, त्यांना फोन केला की ते लगेच येतात.
बरं बरं बरं.
आता आता सध्या केलं आंतरविषार, कालच केलंय.
हा हा, काल केलंय का? मग त्याला लिव्हर टॉनिक वगैरे दुसरे औषधं?
हा, ते दिले की दिले.
दुसरे औषधं पण देताय?
हां, वर्षातून 3 वेळा लसीकरण करतो.
हा, वर्षातून 3 वेळा करता.
आता ह्या मग पावसाळा सुरू होण्यापूर्वी आंतरविषार, पुन्हा TTR,
हा बरोबर. हा, म्हणजे तुम्हाला त्यातलं ज्ञान असल्यामुळे किंवा युट्यूबवरती बघून किंवा डॉक्टरांच्या मार्गदर्शनानं तुम्ही या सगळ्या गोष्टी करताय आणि ह्याच्यामध्ये मरतूक अत्यल्प होईल, कमीत कमी होईल, कमीच आहे ना, कमीत कमी होईल अशी व्यवस्था तुम्ही या ठिकाणी केलेली आहे, बरोबर.
थोडंसं बघून हे. हा, अत्यल्पच आहे, कमीच आहे. हा,
आणि आता ह्यांना बारक्या पिल्लांना खाद्य दुसरं काय देताय काय, टॉनिक वगैरे काय?
त्यांना टॉनिक टॉनिक काय नाही, पण त्यांना थोडंसं गहू आणि पेंड देतो थोडे आपले.
बरोबर बरोबर. गहू आणि पेंड, त्यांना गहू देताय काय?
हां,
मग ह्या बाकीच्यांना मका.
बाकीच्याला मका देतो.
बरोबर. आणि आता ह्या ज्या मोठ्या शेळ्या आहेत त्या मोठ्या म्हणजे शेळी निवडताना तुम्हाला पहिला अनुभव होता का नव्हता?
नाही नाही, कुठला अनुभव काय नव्हता.
अनुभव काय नसताना,
आणले आपले मोडला जाऊन आणली बाजारात मोजा.
हा, अनुभव नसताना ह्या म्हणजे ह्या चांगल्या शेळ्या आहेत म्हणून विचारलं मी तुम्हाला.
होय.
म्हणजे मोठ्या शेळ्या तुम्ही निवड केलेली आहे आणि चांगल्या क्रॉस जातीच्या, म्हणजे उस्मानाबादी आणि बिटल क्रॉस अशा काही जातीच्या दिसतात.
हां.
ती जी शेळी आहे ती तिकडे एकच जी सिरोहीची आहे, मग ती एकच कशी काय ठेवली तुम्ही ती?
शिरोई शिरोई. ती मिळाली एक बाजारात, एक सहज दिसली एक आपली एक नवीन असावं म्हणलं आपल्या फार.
बरोबर बरोबर. गोठ्यावर असावी म्हणून ती सिरोही घेतली. एकंदरीत ह्या व्यवसायामधनं तुम्हाला फायदा 100% झालेला आहे, बरोबर आहे.
झाला झाला फायदा झाला.
मग इथून आता तुमचं वाढवायचं, आता ह्या किती जागेमध्ये शेड आहे तुमचा?
होय,
हा,
40 फूट लांब, 40 फूट रुंद आहे.
मग 40 बाय 40 आहे. ह्याच्यामध्ये किती कप्पे केलेले आहेत?
कप्पे केले ते 1 2 3 4 आणि 5.
5 कप्पे. पुढं मोकळा स्पेस आहे, मोकळा म्हणजे तिकडं उन्हाला याव्या म्हणून, बरोबर.
हा.
आणि ह्या तुमच्या शेडला किती खर्च आला होता त्यावेळेस?
शेडला 80,000 रुपये खर्च आला.
80. म्हणजे 80,000 ते खर्चून 2 लाखाच्या जे बोकड विकून म्हणजे हे प्रॉफिट आता तुम्ही आपण जे बघतोय ह्याच्यामध्ये बोकड अंदाजे किती आहेत आता सध्या?
हा. आता सध्या 12 आहेत की.
12 बोकड आहेत आणि बाकीचे शेळ्या आहेत.
शेळ्या आहेत.
म्हणजे बोकड फक्त विकताय तुम्ही आणि तुम्हाला इथे येऊनच घेऊन जाते सगळे.
हां, नाही, असं नगावरच विकले ते आजपर्यंत तर.
वजनावर विकता का नगावरच विकलेत आतापर्यंत? म्हणजे अंदाजे किती होईल त्या हिशोबानं तुम्ही देताय.
हा. हम्म.
एकंदरीतच काय तर कोणताही अनुभव नसताना सुद्धा यांनी एका शेळीपासून 70 शेळ्या असा हा शेळीपालनाचा सक्सेस प्रवास आज आपण कांबळे सरांचा पाहिला. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या गावगाडा या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.